नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanantar Hoilch Prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता काव्या जबरदस्तीने जीवाच्या गाडीत बसते. त्यानंतर जीवा चिडतो, त्यामुळे ती म्हणते का काय झालं, आता या सीटवर बसायचा अधिकार फक्त नंदिनी ताईलाच आहे का? आणि त्या दोघांमध्ये पुन्हा वाद सुरू होतात आणि आता काव्या मात्र त्याच्यावर संशय घेते की तुमचा मस्त चालला आहे संसार, डिनरला काय जाता आहे आणि कुठे कुठे फिरता आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही हनीमूनला जा आता. आणि हे ऐकून मात्र आता जीवा प्रचंड चिडतो. त्यामुळे तो सांगू लागतो त्या दिवशी घडलेला प्रकार की त्या दिवशी मी दारू पिलो होतो. आणि हे ऐकून आता इकडे काव्याला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर आता तो सगळं सांगू लागतो की तेव्हा मात्र मी तिला फोन केला नव्हता, परंतु ती आली मला तिथे धावत पळत पोलिसांच्या तावडीतनं सोडवायला. एकतर म्हणे इतका मला त्रास होतो आहे की मी घरच्यांना सांगू शकत नाही, घरचे काय म्हणतील, तू तर तुझ्या मर्जीने लग्न केलं ना. आणि दुसरं म्हणजे तुझी नंदिनी ताई माझ्याशी इतकी चांगली वागते आहे, त्यामुळे मला अजून गिल्ट येतो आहे. इकडे मात्र आता काव्यसुद्धा तेच म्हणते, मलाही तेच म्हणायचं आहे, पार्थ माझ्याशी इतकं चांगलं वागतात आणि मी त्यांच्यावर सतत चिडचिड करते, तुझा राग मी सतत त्यांच्यावर काढत असते, यातनं आपण काहीतरी मार्ग काढूया. तेव्हा मात्र आता जीवा म्हणतो यातनं काहीच मार्ग निघू शकत नाही, उगाचच काही आपल्या हाती लागणार नाही आणि सगळ्यांनाच त्रास होईल. दुसरीकडे मात्र काव्या म्हणते पण बाकी मला काही माहिती नाही. आणि आता पुढे जीवा म्हणतो की काही झालं तरी मी आता पुन्हा कधी कोणाच्या प्रेमात पडायच्या अवस्थेतच नाहीये. तेव्हा लगेचच काव्या म्हणते आणि तू पडूच शकत नाही, माझ्या ताईच्या जवळ जायचं नाही आणि माझा हक्क तुझ्यावर आहे तो मी अजून सोडलेला नाही. हे मात्र आता ती त्याला ठणकावून सांगते आणि रागातच गाडीतनं उतरून बाहेर पडते. दुसरीकडे मात्र इकडे कल्पना बोलायला येते मानिनीशी की काय करू स्वयंपाक, तर ती तिला सांगू लागते. इतक्यात मात्र पार्थ आणि सोबतच रम्या पण येते. रम्या मुद्दामूनच वसुंधरा बरोबर अशा काही गोष्टी बोलत असते की मानिनीला टोचून बोलत असते की मला फारच आनंद झाला, माझ्यामुळे त्याला मदतच होणार आहे कामामध्ये आणि यामुळे मी खूपच खुश आहे, इतकं मी आता तिथे कामच करणार आहे पार्थसोबत राहून. खूप सगळ्यांनी माझं छान welcome केलं. तेव्हा आता लगेचच मानिनी तिला उत्तर देते, तिथं जाऊन कामच कर म्हणजे मिळवलं. तर वसुंधरा म्हणते ऑफिसमध्ये जाऊन कामच करता, अजून काय करता? आणि त्यानंतर रम्याला म्हणते जा रम्या, तू दमली असशील ना, फ्रेश हो, मी कॉफी आणते तुझ्यासाठी. आणि असं म्हणून दोघी तिथून निघून जातात. इकडे मात्र काव्य आईला भेटायला येते. तेव्हा तिची आई तिला प्रश्न विचारू लागते. तेव्हा ती म्हणते आई कधीतरी तुझे प्रश्न बदल ग, काय तू हे तिकडं बरं आहे का, अचानक कशी आली? तर तेव्हा आता दोघींचा मूड चेंज करतात, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणते, तू सहजच आली आहेस ना. तर त्यानंतर ती म्हणते नको, मी तुला कामात मदत करते, पिलो कवर्स कुठे आहे माझ्या कपाटात ना. म्हणून ती कपाटामध्ये दरवाजा उघडते आणि म्हणते पण कपाट तर उघडच होतं. त्यानंतर तिची आई म्हणते अगं पण कसं काय, मी तर लावलं होतं. त्यानंतर काव्याच्या लक्षात येतं की तिचं लॉकेट तिथं नाहीये, म्हणून ती आईला विचारते, पण तिची आई सांगू लागते की कसं शक्य आहे. दुसरीकडे मात्र आता जीवा विचारत असतो तर नंदिनी तिथे येते आणि तुमच्यासाठी चहा कॉफी काय करू का असं विचारते. इतक्यात आरू तिथे धावत पळत येते आणि आरूला बघून नंदिनी खूप खुश होते. त्यानंतर मात्र दोघींच्या गप्पा सुरू असतात. इकडे आल्यावर आरुषी जीवाला सुद्धा हाय जीजू म्हणते. त्यानंतर मात्र जीवालाही आनंद होतो, दोघी बहिणींना मिळून जो आनंद झालेला आहे. त्यानंतर आता पुढे मात्र ती लॉकेट दाखवते तिला, तर तेव्हा जीवा ते लॉकेट ओळखतो की ते लॉकेट इकडे काव्याचा आहे आणि त्यामध्ये आमचे दोघांचे फोटो आहे, त्यामुळे तो प्रचंड घाबरतो. दुसरीकडे मात्र आता सगळीकडे ती शोधू लागते, आई इथे कोणी आलं होतं का, आणि त्यांना आरुषीवर संशय येतो. म्हणून आता आरुषीला लगेचच काव्या फोन लावते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्या आता फोनवर विचारते की काय गं तू माझं लॉकेट घालून गेले आहे का, तर तेव्हा ती म्हणते फोन स्पीकरवर ठेवून, हो मी घालून गेले आहे, बघ तुला घेता येतं का आणि ये मग इथे घ्यायला. आणि आता त्यानंतर मात्र काव्या फोन ठेवते आणि धावत पळतच घरी जाते आणि घरी गेल्यावर मात्र आरुषीच्या गळ्यातलं लॉकेट ओढताण करून जोरातच खेचून घेते, तेव्हा लॉकेट खाली पडतं. त्यानंतर मात्र लॉकेटमधला फोटो ओपन होतो आणि इकडे काव्याचं हे वागणं बघून नंदिनीला आणि आरुषीला फारच विचित्र वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.